मंदिर प्रवेशाच्या यशस्वी आंदोलनानंतर भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्तीताई देसाई यांनी आता दारूमुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी भव्य पायी रॅलीचे आयोजन केले होते. दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. अनेक ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती बळावत चाललेली आहे. या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र दारूबंदी व्हावी यासाठी ठिकठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन करणार असल्याचे तृप्ती देसाई यांनी यावेळी सांगितले. यावेळी कोपरगाव शहरातील शिवाजी महाराज स्मारकापासून ते तहसील कार्यालयावर पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये अनेक महिलांनी सहभाग नोंदवला होता. या आंदोलनास कोपरगाव येथील तृतीय पंथ यांनीही सहभाग घेतला.
आज येथे आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत आणि आपल्या सर्वांचा पाठिंबा तृप्तीताईंना आहे महाराष्ट्र दारूमुक्त करण्यासाठी. मला तुम्हाला छोटीशी घटना सांगायची आहे जी मागच्या आठवड्यामध्ये नाशिक सारख्या प्रसिद्ध जिल्ह्यात घडलेली आहे. पाच वर्षाची मुलगी जी आपल्याला असं वाटतं की आपल्या घरामध्ये संरक्षित आहे, तिच्याच बापाने दारू पिऊन तिचा बलात्कार केला. मग याला तुम्ही काय म्हणणार? आज वेळ आली आहे आपल्या सर्वांना एकत्र येऊन दारूबंदी करण्याची. आज जर मुलगी पाच वर्षाची मुलगी जर स्वतःच्या घरात सुरक्षित राहू शकत नाही तर मग बाकीच्यांनी काय करायचं? निर्भयाच्या केस नंतर मंत्री बोलत होते की बायकांना बाहेर पाठवू नका, घरातच ठेवा. जर तुम्ही म्हणता बायकांना बाहेर पाठवू नका, जर बाहेर पाठवलं तर त्यांच्यावर बलात्कार होतात, मग पाच वर्षाची मुलगी घरात सुख आहे की संरक्षण तिला? जर तिला संरक्षण मिळत असेल तर मग आपल्याला दारूबंदी करायची काही गरज नाही. पण स्वतःच्या वडिलांनी दारूच्या नशेत छोट्याशा मुलीचा बलात्कार केला म्हणजे ही महाराष्ट्रासाठी एक खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आज मुख्यमंत्र्यांना जागं झालंच पाहिजे, कारण महाराष्ट्रातली कोणतीही स्त्री संरक्षित नाही. जर पाच वर्षाची मुलगी संरक्षित नाही तर मग बाकीच्यांचं काय? त्यामुळे तृप्तीताई, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जेथे जेथे आंदोलन होईल मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तृप्तीताईंना पाठिंबा द्या, कारण त्या स्वतः काही करू शकत नाही. जर आपला पाठिंबा त्यांच्या सोबत असेल तर त्या खूप काही करू शकतात.
दारूमुक्त महाराष्ट्रासाठी भूमाता ब्रिगेडच्या वतीनं अनेक जिल्ह्यांमध्ये जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज नगर जिल्ह्यातल्या कोपरगावमध्ये जो आहे तो भव्य अशी महिलांची रॅली जी आहे ती दारूमुक्त महाराष्ट्रासाठी काढण्यात आलेली होती आणि आपण बघतोय की आज अनेक महिला ज्या आहेत त्यांचा पाठिंबा मिळालेला आहे. तृतीयपंथी समाजाचा सुद्धा पाठिंबा जो आहे तो आज आम्हाला नगरमध्ये मिळालेला आहे. त्यामुळे जिथं जिथं जनजागरण रॅली आता अनेक जिल्ह्यांमध्ये पोचतीये, शेतकऱ्यांचा असेल, कामगारांचा असेल, अनेक महिलांचा असेल, तो पाठिंबा आम्हाला मिळतोय. आपण बघतोय की बलात्काराच्या घटना असतील, महिलांचे संसार उद्ध्वस्त होणं असेल, तरुण व्यसनाधीन होणं असेल, या सगळ्या गोष्टीला दारू ही जबाबदार आहे. त्यामुळे ती दारू जी आहे ती एका गावातून हद्दपार करून चालणार नाही, तालुक्यातून हद्दपार करून चालणार नाही, जिल्ह्यातून हद्दपार करून चालणार नाही, तर ती महाराष्ट्रातून जी आहे ती हद्दपार झाली पाहिजे. यासाठी जे आहे हे भूमाता ब्रिगेडचं आंदोलन आहे. आणि बिहारसारखं आणि गुजरातसारखं राज्य जर दारूमुक्त होऊ शकतं तर महाराष्ट्र का नाही? आणि बीजेपी सरकारने सत्तेत आल्यानंतर सांगितलं होतं की महिलांसाठी अच्छे दिन आने वाले. जर खरोखरच महिलांसाठी अच्छे दिन आणायचे असतील तर दारूमुक्त महाराष्ट्र करावा लागेल आणि महिलांसाठी अच्छे दिन सरकारला आणावे लागेल.
पुढील भूमिका.
यापुढं सहा जूनला जो आहे तो जनजागरण रॅलीचा समारोप जो आहे तो लातूरमध्ये मोठ्या भव्य रॅलीने होतोय आणि त्यानंतर मात्र भूमाता ब्रिगेड जे आहे ते आक्रमकपणे रस्त्यावर या आंदोलनात उतरणार आहे. मग दारूचे धंदे फोडणे असेल, पालकमंत्र्यांना गाड्या पालकमंत्र्यांच्या गाड्या अडवणं असेल, पालकमंत्र्यांना जिल्ह्यात बंदी घालणं असेल आणि वेळ आली तर मुख्यमंत्र्यांना मंत्रालयात कोंडण्याची भूमिका जरी झाली तरी भूमाता ब्रिगेड जी आहे ती दारू बंद झाल्याशिवाय शांत बसणार नाही.
यावेळी भूमाता ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष विजय मकासरे, कोपरगाव तालुकाध्यक्ष संतोष ब्राह्मणे, भूमाता ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष विजय कलोर, प्रकाश गाडेकर, आकाश वाजे, राहुल गाजरे आदी जण आणि महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. D news शैलेश शिंदे.